नाशिक येथील शेतकरी साहित्य संमेलनामध्ये ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर असं म्हणाले की शेतकऱ्यांनी प्रत्येक गोष्ट सरकारकडे मागण्यापेक्षा आपणच ठरवावं की कुठलं सरकार आणायचं, तर आपणच ठरवावं कुठलं सरकार आणायचं हे शक्य आहे का? किंवा आधी शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर मतदानं झालीत, सरकारं पडलीत, सरकारं आलीत, त्या सरकारांनी जखम मांडीला पट्टी शेंडीला अशा पद्धतीचे धोरणं आखलेत, त्यामुळे तो पर्याय होऊ शकतो का? आणि नाना त्यांच्या भाषणामधून काय काय बोलले हे आपण पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. नानांनी एक उदाहरण दिलं की माझी आई सांगायची त्यांच्या लहानपणी 16 रुपये तोळा सोनं होतं, आता ते सोनं 60,000 रुपयापेक्षा जास्त तोळा झालेला आहे, परंतु त्या तुलनेत गहू, तांदूळ किंवा इतर शेतमालांचे भाव वाढलेले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. शरद जोशी साहेबांनी सांगितलं होतं की या देशातला शेतकरी अद्यापही स्वतंत्र झालेला नाही, कारण ते म्हणायचे की इंडिया वर्सेस भारत ही लढाई अजूनही सुरू आहे. इंडिया स्वतंत्र झालाय म्हणजे शहर स्वतंत्र झालंय, व्यापारी स्वतंत्र झालेत, कर्मचारी स्वतंत्र झालेत, परंतु इथला पोशिंदा जो आहे, इथला जो शेतकरी आहे तो अजून स्वतंत्र व्हायचा राहिलाय. म्हणून जोशी साहेबांनी सांगितलं होतं की इंडिया वर्सेस भारत अशा पद्धतीचं त्यांनी ते वर्गीकरण केलं होतं. त्याच्यामध्ये नानांनी जे उदाहरण सांगितलं सोन्याचं, तर तेच आम्ही जेव्हा मी लहान असताना जेव्हा शेतकरी आंदोलनामध्ये मोर्चामध्ये जात होतो त्यावेळेस आमचे शेतकरी नेते त्या भाषणातून सांगायचे की 1 तोळा सोनं म्हणजेच 1 क्विंटल कापूस, म्हणजे आमचे बापदादे कापूस विकायला जायचे त्यावेळेस 1 क्विंटल कापूस विकला की 1 तोळा सोनं यायचं, म्हणजेच काय, आज सोन्याची किंमत 60,000 रुपयापेक्षा जास्त तोळा आहे, तर त्याच तुलनेमध्ये कापसाची किंमत वाढली नाही. याला सरकारचे धोरणं आणि या 75 वर्षामध्ये शेतकरी आणि आम्ही सामाजिक तितका बदललेलो नाहीये, कारण की सोन्याचे दुकानं तुम्ही बघा, साध्या टपरीतून ते महालामध्ये गेलेले आहेत, आम्ही जिथल्या तिथेच आहोत. बदल हा निसर्गाचा नियम आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्याला आणि सरकार या दोघांना सुद्धा बदलणं गरजेचं आहे. त्या व्यासपीठावर ज्येष्ठ शेतकरी नेते वामनराव चटप साहेब होते, गाढा अभ्यास आहे त्या माणसाचा. त्यानंतर सह्याद्री फार्मचे विलास शिंदे होते, सरोजताई काशीकर होत्या शेतकरी संघटनेच्या माजी आमदार. या लोकांनी हयात घातली शेतीसाठी, हे लोक त्या व्यासपीठावर होते. नानांनी जो सल्ला दिला की नाना जे एक कलाकार आहेत आणि कलाकार हा फक्त काय नुसता कलेपुरता मर्यादित नसतो, तर कलाकार हा समाजाचा आरसा असतो. त्या माध्यमातून प्रत्येक कलाकारानं सामाजिक किंवा आर्थिक, राजनैतिक, शेती, विज्ञान, व्यापार या दुनियेमध्ये काय चाललंय, कोणाची मक्तेदारी आहे, कोण आरेराई करतंय, या सगळ्या गोष्टीवर या लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या ज्या काय कार्यक्रमाच्या माध्यमातून आपली भूमिका मांडली पाहिजेत. नानांनी काल शेतकरी साहित्य संमेलनामध्ये जी भूमिका मांडली त्या नानाच्या भूमिकेचं किंवा त्यांचं मी समर्थन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की ते बोललेत, चौकटीच्या बाहेर जाऊन रिस्क घेऊन का होईना ते बोललेत आणि बोलणं गरजेचं आहे. आता तुम्हाला सांगायचं झालं तर अनेक लोक मला कोणी जर मी खरं बोलत असतो, खरं बोलत असताना मग काही काँग्रेसी लोकांना ते झोमतंय, काही भाजपवाल्या लोकांना ते झोमतंय, परंतु हे जे 3 कृषी कायदे आणले होते, हे 3 कृषी कायदे शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करणारे होते. परंतु दुर्दैवानं आमच्यापर्यंत त्याचा चुकीचा मेसेज पसरवण्यात आला आणि ते कायदे सरकारला मागं घ्यावे लागले. ते कायदे तुम्हाला तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य देणारे होते, ते कायदे तुम्हाला तुमच्या आयात निर्यात धोरणाचं तुम्हाला कवच देणारे होते, ते कायदे तुम्हाला त्या ठिकाणी कॉम्पिटिशन निर्माण करणार होतं. तर शेतकऱ्यांपर्यंत योग्य मार्गदर्शन सुद्धा जाणं गरजेचं आहे. जसं की आपण बघतो की सोयाबीनला आम्ही 9,000 रुपये, कापसाला 12-15 हजार रुपये असा भाव मागितला, परंतु अर्थकारणाचा हिशोब जर केला किंवा जागतिक बाजारपेठेचा हिशोब जर केला तर त्यानुसार तो दर मिळणं शक्य आहे का, त्याच्या बाबतीत स्पष्टता, क्लॅरिटी येणं गरजेचे आहे. ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. कारण की शेतकऱ्यांना कुठला भाव परवडतो त्या भावानुसार त्याला, आता तुम्ही बघा 4200 रुपये प्रति क्विंटल सोयाबीन आहे. आता 4200 पेक्षा आम्हाला 55चा भाव तर कधीही परवडत होता. 4200च्या 55च्या भावामध्ये आम्ही 1300 रुपये त्या ठिकाणी आम्ही प्लसमध्ये होतो, परंतु आज तो आम्हाला 1300 रुपये प्रति क्विंटल मग मागे तोटा झालाय. हा आमचा कुणा त्या ठिकाणी मिसगाईड केला, आम्हाला नेमका आम्हाला भाव तो का घेता आला नाही, या सगळ्या गोष्टीवर पण आपण विचारमंथन करणं गरजेचं आहे. आणि मला तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांनी स्वतःची सत्सद्विवेकबुद्धी जागरूक करणं गरजेचे आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा शेतात काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं ह्या गोष्टीवर आपल्याला पुढच्या भविष्यामध्ये काम करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद. आणि त्या ठिकाणी जे काय गोष्टी होत्या किंवा फसवणूक वगैरे, तर त्यासाठी कायदे कानून आहेत आणि शेतकऱ्यांनी जागरूक होणं गरजेचं आहे. शेतकरी काय दूध खुळा नाहीये, एका दाण्याचे 1000 दाणे करणारा शेतकरी आहे. त्याच्यामुळे त्या कायद्या मागं घेतल्यामुळे सुद्धा शेतकरी खूप अजून 10 वर्ष मागं गेलाय. असा याच्यावर मी सविस्तर कधीतरी बोलेल.